हाय हॅलो नमस्कार. तर इथे गुढीपाडव्याची मी थोडीफार खरेदी केलेली, तीच तुमच्यासोबत शेअर करते. तर हे ब्लाऊज पीस आहे एक मीटर आणि हे आईंना म्हणजेच माझ्या सासूबाईंना मी घेतलेलं. त्यांना बिना अस्तरचीच ब्लाऊज आवडतात आणि जे ब्लाऊज पीसचे थान असतात त्याच्यामधूनच मी कट करून घेतलेलं. डिझाईन मी पसंत केली आणि याप्रमाणे मी कट करून घेतलं, कारण का त्यांना एक मीटर लागतं. त्यांची साईज थोडी हेवी आहे, म्हणजे जास्त नाही पण थोडीफार हेवी आहे. त्याच्यामुळे मग त्यांना अस्तरची ब्लाऊज असली की गरम होतं आणि त्यांना आवडतही नाही. त्यामुळे मी घेताना अशीच ब्लाऊज पीस घेते, जेणेकरून ती थोडीफार का असेल ना जाड असतील आणि त्यांना अस्तर लावायची गरज नसेल आणि त्यांना अशीच आवडतात. तर ही मला डिझाईन दोन आवडलेले आहे, त्यांच्यासाठी मी घेतलेल्या. अजून एक आहे त्यांच्यासाठीच घेतलेलं, ते अगोदरच घेतलेलं. आणि हे मी गुढीपाडव्याला गेलेली बाहेर साडी खरेदी करण्यासाठी, तेव्हा मग मी ही ब्लाऊज पीस त्यांना घेऊन आलेली. त्यांच्यासाठी ब्लाऊज पीस घेताना मला खूप काळजी घ्यावी लागते, कारण ते मऊ पण असलं पाहिजे आणि ते टोचणार नाही, नाहीतर मग त्या घालत नाही. मग शिवून माझं असंच असतं की फुकट जातं शिवून, त्यामुळे व्यवस्थित घ्यावं लागतं. आणि हे ही गुढीपाडव्यासाठी मी साडी घेतली, म्हणजे गुढीपाडव्याला माझ्यासाठी साडी घेतलेली. हा कलर नव्हता माझ्याकडे आणि मला ही साडी खूप आवडली आणि मला अशाच साड्या आवडतात मऊसूत आणि अशा काटापदराच्या जास्त आवडत नाही, माझ्याकडे नाही आहेत काटापदराच्या, जास्त मी ठेवतही नाही कारण मी त्या घालत नाही. एखादं लग्न वगैरे असेल तेव्हाच त्या उपयोगी येतात, नाही तर मग अशा आपण घालू शकत नाही. ते साड्या हेवी पण असतात आणि जाड वगैरे. मला तर या अशा मऊसूत साड्या आवडतात आणि या दिसतात पण छान. आणि हा कलर नव्हता माझ्याकडे. पंधराशे रुपयाची ही साडी होती. काटापदराच्या होत्या हेवी रेंजमध्ये. आता मी इथं गुजरातला राहते, त्यामुळे इथे जास्त अशा काटापदराच्या नसतात, खूप मोजक्या असतात. वेगवेगळ्या अशा डिझाईनच्या होत्या, फॅन्सी वगैरे होत्या, डिझाईनने अशा भरलेल्या. तर मला त्या नको होत्या, कारण त्या जास्त वापरल्या जात नाही. लग्न असेल तेव्हाच आपण घालतो, नंतर त्या पडूनच असतात. आणि त्या खूप अशा हेवी असल्या की कंटाळा येतो साडी घालायला आपल्याला, त्यामुळे मी घेतल्याच नाही, कारण त्या जास्त वापर माझा होतच नाही त्या साड्यांचा. भरपूर अशा साड्या आहेत काटापदराच्या, पण खूप मी कमी घालते.
म्हणून मी घेताना अशीच घेतली की ती जास्तीत जास्त आपल्याला घालता येईल आणि कुठल्या पण कार्यक्रमाला वगैरे पटकन ती नेसता येईल, म्हणून मग मी तीच घेतली. आणि हा फॉल पण येताना मी घेऊन आलेली साडीवरती मॅचिंग असं. हे ब्लाऊज पीस आहे त्याच साडीवरचं, ब्रॉकेटचं ब्लाऊज पीस आहे आणि खूप छान होतं. एका साईडला त्याला अशी लेस वगैरे होती आणि डिझाईन वगैरे होती. ह्याच्यावरचं अस्तर पण मी घेऊन आलेली, म्हणजे आपल्याला पटकन ब्लाऊज शिवून घालता येईल असं. कारण आपल्या लेडीज लोकांचं कसं असतं, एखादी साडी घेतली की ती कधी तयार होईल आणि कधी आपण नेसू. आणि मला आईंची पण ब्लाऊज शिवायची आहे, त्यामुळे मग एकसाथच सगळी कामं होतील म्हणून मग मी सगळं अस्तर वगैरे आणून ठेवलं.
तर इथे कांद्याची भाजी मी करत आहे. आज मेनूमध्ये कांद्याची भाजी आहे, खूप आवडते आम्हाला सगळ्यांना. आणि उन्हाळ्यामध्ये कांद्याची भाजी खावी, खूप चांगली असते, थंडगार असते असं म्हणतात. तर आम्ही जास्तीत जास्त हीच करतो. तर या पद्धतीने मी कट करते बघा कैचीने, कारण मला कंटाळा आलेला किचनमध्ये उभा राहून ते कट वगैरे करणं, कारण उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि आमच्यावरती टेरेस आहे, <laughs> म्हणजे आम्ही चौथ्या फ्लोअरला राहतो आणि वरती टेरेस आहे, त्यामुळे ना खूप गरम होतं घरामध्ये. उन्हाळ्यामध्ये तर खूप प्रचंड गरम होतं किचनमध्ये वगैरे, तर तिथं उभा राहायला होत नाही. म्हटलं हे असं काम आहे की आपण फॅन खालती म्हणजे फॅन खालती बसून करू शकतो, त्याच्यामुळे मी फॅन खालती बसून मस्तमध्ये कांद्याची भाजी कापत बसली आहे कैचीने.
आणि कंटाळा पण आलेला किचनमध्ये उभा राहून क कट करायचं वगैरे, भरपूर होती भाजी. म्हटलं या पद्धतीने कट करत बसूया, दोन्ही कामं होतील. तुम्ही कधी या पद्धतीने भाजी कट करता का? म्हणजे कैचीने वगैरे कधी केली आहे का? मी तर खूप भाज्या अशा कैचीनेच कट करते. तर इथं माझ्या कट करून झालेल्या आहेत भाज्या. आणि हे जे बाजूला तुम्हाला कांदे दिसत आहे तर ते मी आता सुरीने कट करून, कारण का ते कैचीने तर कट होणार नाही, मोठे आहेत खूप. तर हे मी सुरीने कट करून घालणार आहे त्या भाजीमध्ये. ह्याला वेगळा असा कांदा घालायची गरज नसते, जो आपल्याला भाजीबरोबर कांदा येतो तोच घालायचा. तर इथे जेवण माझं रेडी झालेलं आहे. इथे कांद्याची मस्त अशी भाजी केली आणि भाकऱ्या आमच्या ठरलेल्या आहेत, म्हणजे रात्री आम्ही भाकऱ्याच करतो. दिवसा चपात्या असतात आणि रात्री ज्वारीच्या भाकऱ्या असतात कंपल्सरी, जेणेकरून आपल्याला सगळ्या गोष्टी पोटात जातील या पद्धतीने आणि मुलांना सवयी होईल भाकरीची.
म्हणजे
तर आम्ही संध्याकाळी भाकरीच करतो. आणि आता सध्या मुलांना सुट्ट्या चालू आहेत, ज्या पंधरा दिवसाच्या सुट्ट्या असतात एक्झाम झाल्यानंतर, आणि परत तीन एप्रिलपासून शाळा सुरू होणार आहे. तर आता रुटीन थोडंसं चेंज झालं आहे माझं. आणि इथे खरडा केला आहे बघा, ठेचा म्हणा किंवा खरडा म्हणा, आमच्या कोल्हापूर साईडला खूप फेमस आहे. भाकरीबरोबर तर अप्रतिम लागतो. कधी कधी भाजी नसली तर खरडा किंवा ठेच्याबरोबर भाकरी खातात, इतकी सुंदर इतका सुंदर ठेचा लागतो तो.
आणि
कांद्याची भाजी आहे आज जेवणामध्ये, तर मी दही पण वाढलेलं आहे, कारण काय काय भाज्या असतात तर त्याला दही लावूनच खातो, म्हणजे दह्याबरोबर खातो ती भाजी. आणि ते शेंगदाण्याची चटणी. दुसऱ्या दिवशी आईंची ब्लाऊज म्हणजे सासूबाईंची ब्लाऊज कट केली आणि मग एक त्यांचं एकच माप आहे, म्हणजे त्यांचे वेगवेगळे असे पॅटर्न वगैरे काही नसतात. फोर टक्सचे ब्लाऊज घालतात ते आणि एकच माप असतं त्यांचं, गळा म्हणा किंवा हाताची लांबी वगैरे एकच असते. त्याच्यामुळे मला सोपं पडतं की एक मापामध्ये ब्लाऊज कट केलं तर बाकीची पण मी ब्लाऊज पीस त्या मापामध्ये कट करून घेते. थोडंसं ॲडजस्ट मला करावं लागतं, कारण कधी कधी कसं ब्लाऊज पुरत नाही, म्हणजे जोड वगैरे द्यावा लागतो. आता इथे हाताला तुम्हाला दिसत असेल, हे जे मी ब्लॅक कलरचं ब्लाऊज कट केलं ते व्यवस्थित मापाला पुरलं, पण हे आता मी गोल्डन कलरचं ब्लाऊज कट करते, पीस कट करते. ते आईंनी मला दिलेलं, मी जेव्हा दिवाळीला गावाला गेलेली तेव्हा त्यांनी मला दिलेलं, तर ते खूप कमी होतं. थानमधून कट केलं का माहीत नाही, पण त्यांनी मला दिलेलं शिवण्यासाठी. दोन अशी आहेत, तर हे कमी पडत होतं म्हणून मग मी आता मला जोड द्यावे लागेल. तुम्हाला हाताच्या इथं दिसत असेल कमी पडते. आणि जे कट केलेले पीस आहेत ते व्यवस्थित असे मला बसवावे लागतात, तर जर व्यवस्थित बसले तर ठीक आहे, नाहीतर मला काहीतरी जोड वगैरे द्यावा लागतो, कारण बसत नाही हेवी साईज असली की. आणि आता व्यवस्थित असं मी मार्किंग करून घेतलं, कट करून घेते. एकाच मापाची असल्यामुळे मला कट करायला बरं पडतं. आता त्यांना जेवढी काही मला ब्लाऊज शिवायची असेल, तीन चार पाच केवढी पण असून दे, ते मी या मापाने पूर्ण असं कट करून घेते, म्हणजे दरवेळेला माप काढायची मला गरज लागत नाही. तर तीन चार ब्लाऊज आहेत. आता ते तुम्हाला क्रीम कलरचं ब्लाऊज पीस दिसत असेल तर मी ते कट करून झालं आणि आता हे कट करायला घेतलेलं आहे. आणि कधी पण मी कटिंग करत असेल तर एकदम शांत डोकं ठेवून करावं लागतं, कारण एकदा जर कपडा कट केला तर त्याच्यामध्ये आपण काही बदल करू शकत नाही, म्हणजे कमी वगैरे पडला तर अवघड होईल, जरा जास्त कट केला तर काही फरक पडत नाही. तर इथे मी जे ब्लॅक कलरचं मापाचं ब्लाऊज होतं जे मी कट करून घेतलेलं तर ते या पद्धतीने ठेवले. आता हे ब्लाऊज पीसचं असं झालं की ती डिझाईन जशी होती त्या पद्धतीने मला कट करावं लागत होतं, म्हणजे हाताला वगैरे व्यवस्थित ती दिसेल, मला ती उभी हवी होती. पहिला मी ते पुढचे भाग ठेवून बघितले, पाठचा भाग आणि पुढचा भाग, की ती आडवी चांगली दिसते का, तर मला ती आवडली नाही, उभीच चांगली दिसेल डिझाईन, म्हणून मी या पद्धतीनेच मी कट केलं. आणि आता सगळे ब्लाऊज पीस कट करून झालेले आहेत, ते मी व्यवस्थित ठेवते. हा पहिला ब्लाऊज पीस आहे त्यांचा, म्हणजे ब्लाऊज मला शिवायचा आहे.
तो कट करून ठेवला. आता मी सगळी ही जेवढी मी कट केलेली आहे सगळी मी व्यवस्थित अशी जे काही त्यांना लागत आहे म्हणजे पट्ट्या बिट्ट्या सगळ्या कापून ठेवलेल्या आहेत. ज्या म्हणजे आय पट्टी, हुक पट्टी किंवा आपण जी शिलाईची पट्टी घेतो त्या सगळ्या मी कापून ठेवलेल्या आहेत. म्हणजे प्रत्येक वेळेला उठून आपल्याला कापायची गरज नाही. पट्ट्या वगैरे काही लागत असेल तर मी सगळ्या कापूनच ठेवलेल्या आहेत. जास्तीच्या डायरेक्ट मशीनवर बसली की पूर्ण ब्लाऊज आपलं तयार, दरवेळेला उठायची गरज नाही पट्ट्या वगैरे कापण्यासाठी. तर या पद्धतीने सगळी माझी ब्लाऊज कट करून झालेली आहे.
आता मी या पद्धतीने ही सगळी रेडी करून ठेवते. मला जसा वेळ भेटेल तसं मी मशीनवर बसून मग ही सगळी ब्लाऊजं शिवते. एक चार पाच ब्लाऊजं असतील त्यांची, परत माझी पण तीन चार ब्लाऊजं आहेत आणि कस्टमरची तीन चार ब्लाऊजं, अशी बर ब्लाऊजं मला शिवायची आहेत मे महिन्यात गावाला जायच्या आधी. आता कस्टमरची तर मला वेळेवर द्यावे लागतील, माझी आणि आईंची जी ब्लाऊजं आहेत तर तशी जसा मला वेळ भेटेल तसं मी शिवणार आहे. आणि मेमध्ये जेव्हा मी गावाला जाणार आहे तेव्हा त्यांना द्यावी लागतील, त्यामुळे मी ही कट वगैरे करून ठेवली. जसा वेळ भेटेल तसं मी शिवून घेईल. आणि ह्या बघा या पट्ट्या वगैरे सगळ्या कापलेल्या आहेत आणि लाईट वगैरे गेलेली, त्यामुळे म्हटलं ब्लाऊज पीस तर कट क होऊ आपले कट करून होईल. तर हे बघा ही अशी कट करून ठेवलेली आहे गोल्डन आणि एक ब्लॅक आहे, एक वेगळ्या कलरचा आहे आणि हे क्रीम कलरचा. अशी
चार ब्लाऊज मी कट करून ठेवलेली आहेत आणि अजून दोन आहेत, पण ती आता मी शिवणार नाही
कारण भरपूर अशी ब्लाऊज होऊन जातील मग आणि शिवायला तेवढा वेळही नाही माझ्याकडे, कारण भरपूर अशी ब्लाऊज आहेत शिवायची, माझी कस्टमरची, परत आईंची पण आहेत म्हणजे सासूबाईंची. तर ही या पद्धतीने मी म्हणजे ती कुठेही हरवणार नाही, त्याचं जे कपडे वगैरे आहेत ते व्यवस्थित त्यामध्येच राहतील.